North East.
77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केलंय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घराणेशाहीवरून हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणातील 10 महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आजच्या भाषणातील पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असा की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पहिल्यांदाच बोलताना मेरे प्यारे देशवासियो असं न संबोधता मेरे परिवारजनो असं म्हटलेलं आहे. 10 वर्षात केलेल्या कामांची त्यांनी यादीसुद्धा वाचले. यामध्ये जर पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणात जलशक्ती मंत्रालय, कौशल्य विकास मंत्रालय, 5G, खतांच्या किमतीवर मिळवलेलं नियंत्रण, भ्रष्टाचाराविरोधातील लढाई अशा कामांची त्यांनी यादी वाचली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या लाल किल्ल्यावरील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं म्हटलंय की 1000 वर्षांची गुलामी मोडून भारताने आता स्वातंत्र्याच्या काळामध्ये प्रवेश केलेला आहे. भारत आता अमृत काळात भव्य भारत बनवण्याचा विश्वास सुद्धा पंतप्रधान मोदींनी व्यक्त केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, गेल्या 75 वर्षात देशात काही विकृती वाढल्यात. त्यातील 3 महत्त्वाच्या विकृतींमध्ये भ्रष्टाचार, घराणेशाही आणि तुष्टीकरणाचं राजकारण ह्या 3 विकृती आहेत. यामुळे देशाची मोठी हानी झाली आहे. भ्रष्टाचारामुळे देशाची हानी झाली आहे, घराणेशाहीमुळे देशाची हानी झाली आहे आणि या तुष्टीकरणाच्या राजकारणामुळे सुद्धा देशाची हानी झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरील आपल्या संबोधनात म्हटलंय. मोदींच्या भाषणात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आला, ज्यासाठी विरोधकांनी मोदी सरकार विरोधात अविश्वासाचा ठराव आणला होता. तोच मुद्दा म्हणजे मणिपूर. मणिपूरचा उल्लेख पंतप्रधानांच्या भाषणामध्ये 2 वेळा आला. पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भाषणात 2 वेळा मणिपूरमध्ये शांतता निर्माण करण्याचं आणि त्यासाठी तिथला हिंसाचार जो सुरू आहे तो हिंसाचार थांबवण्याचं आवाहन सुद्धा पंतप्रधान मोदींनी केलंय. तसंच त्यानंतर त्यांनी आपल्या भाषणात पुढं आणखी एका टप्प्यावरती बोलताना असं म्हटलंय की हा देश संवेदनशील आहे, मणिपूरमध्ये एखादी घटना घडली तर त्याच्या वेदना महाराष्ट्राला होतात, असं मोदींनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. मोदींनी महागाईचा मुद्दा सुद्धा उपस्थित केलाय. महागाईवर सुद्धा मोदींनी भाष्य केलंय. पंतप्रधान मोदी यांनी असं म्हटलंय की भारतासमोर असलेल्या संकटाची त्यांनी यावेळी माहिती दिली. त्यामध्ये त्यांनी जगात मोठ्या प्रमाणावर महागाई आहे आणि या महागाईच्या माध्यमातून जसं या महागाईवरती भारताने नियंत्रण केल्याचा सुद्धा दावा पंतप्रधान मोदींनी केलाय. त्यावेळी मोदी असं म्हणाले की एखादी गोष्ट आपण आयात करतो, त्यामध्ये विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल, एखादी वस्तू असेल, त्या वस्तूसोबत आपण महागाई सुद्धा आयात करत असतो. यावेळी 15,000 सेल्फ ग्रुपच्या माध्यमातून महिलांचं कौशल्य विकसित करून त्यांच्या हाती ड्रोन देण्यात येईल, ज्याचा उपयोग कृषी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून 2 कोटी महिलांना लखपती बनवण्याचा विचार सुद्धा या सगळ्यातून पुढे आला असल्याचं आणि तो उद्देश आम्ही सफल करणार असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे. एकंदरीत संपूर्ण भाषण जर पाहिलं तर मोदींच्या भाषणामध्ये गेल्या वर्षी जो मुद्दा होता तो म्हणजे घराणेशाहीचा, भ्रष्टाचाराचा, तुष्टीकरणाचा, तोच मुद्दा या भाषणामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 डीचा उल्लेख केलेला आहे. त्यातला पहिला डी म्हणजे डेमोबरोबरच मोदींनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जे निकाल आहेत ते आता मातृभाषेतून उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं सुद्धा म्हटलंय. त्या संदर्भात सर्वोच्च संपूर्ण भाषणामध्ये जर आपण पाहिलं तर मोदींनी पुन्हा एकदा घराणेशाही, भ्रष्टाचार आणि तुष्टीकरण या मुद्द्यांवरून सरकारवर हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत हे संपूर्ण भाषण नेमकं तुम्हाला कसं वाटलं, या भाषणाबद्दल नेमके तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Max Maharashtra.